आता आपल्या न्यू ब्लॉगमध्ये काही आम्ही वाण्यावर आमचा वाना बघा किती मोठा वाना. बघू काही उभरले पाणी सुकल्या दाखव मग कवरा कवरा मोरा भेटते आम्हाला. नजारा बघा कवरा एक नंबर नजारा, एक नंबर नजारा.
बालशा येतात बालशा आम्हाला.
खाली आम्हाला बालच्या भेटल्या. ते दिवशी आम्हाला एकशे दहा किलो चिमणी होती काही. परत लाल पाणी येले म्हणताना परत मावरा जामले. हो भेटते भेटते दाखवतो तुम्हाला, ते भेटते दाखवतो तुम्हाला. हो दाखवतो मावरा भेटते.
कोल्याचा धंदा हा जीवा उदारी गो, कोल्याचा धंदा हा जीवा उदारी.
मावरा भेटते बघा आता खाली खाली पाणी खाली मावरा बघा.
पाठीशी उभी हाय एक बिराई गो, पाठीशी उभी हाय एक बिराई.
जाम
धनी माझा गेलाय बारांडोलीला, चित सुटलाय वादली वारा.
दाखवतो दाखवतो
धनी माझा गेलाय बारांडोलीला, चित सुटलाय वादली वारा.
दाखवतो मला बघा. हे बघा दाखवा मावरा
बेगीन तयारी कर गो भानू, ओ बेगीन तयारी कर गो भानू, जाऊ चल कारल्याचे डोंगराला, जाऊ चल कारल्याचे डोंगराला.
हा इथून बघा पाणी मावरा बघा.
एक आईचे गो आईचे जत्रला, एक आईचे गो आईचे जत्रला.
जाम मजबूत आहे इथं जाम दाखव
हं?
मावरा
बेगीन तयारी कर गो भानू, ओ बेगीन तयारी कर गो भानू, जाऊ चल कारल्याचे डोंगराला, जाऊ चल कारल्याचे
बघा जाम उरते काही. जाम भेटले काय आम्हाला, जाम भेटले.
जाम बाजू हा गाय पाणी चुकून दे मग दाखव मावरा उतारा सगळ्या भेटते.
डोंगराला. एक आईचे गो आईचे जत्रला, एक आईचे गो आईचे
लाल पाणी लाल पाणी आम्हाला जाम भारी.
तर आता फोटो बाहेर येतील कर लगेच.
जत्रला.
टाकून येऊ.
हा नको, शंभर रुपयाचे इथे चार खातील.
आनंद आनंद.